या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय?
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का? थांबा.
हो.
आयुष्यभर साथ केली, तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग 2. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
Mrs Perfectionist, JadhaoLeyland Private Limited, Jadhav Gears Limited, Amravati. Kashmira Sanjay Jadhav. Mrs Perfectionist असं वर्णन करता येईल अशा उद्योजक म्हणजे कश्मीरा संजय जाधव. शाळा कॉलेजातला अभ्यास असो, कुठलीही क्रीडा कौशल्य असो, घरातल्या उद्योगाची परंपरा पुढे चालवणं असो की उद्योगातल्या नवनिर्मितीमध्ये आपलं योगदान असो, प्रत्येक आघाडीवर कश्मीरा अचूकपणाचा आग्रह धरतात. जे काही करायचं असेल त्याची बेसिक्स स्पष्ट असावीत आणि एंड रिझल्टसुद्धा सुनिश्चित असावा हा त्यांचा आग्रह. जुन्या नव्या पिढीचा संगम घडवून आणण्यात आणि आपल्या उद्योगाला अल्पावधीतच नवी दिशा देण्यात त्यांना यश आलंय. उद्योगाची पायाभरणी.
अजबराव आणि गुलाबराव जाधव हे दोघं बंधू 1925-30च्या सुमाराला गिरोलीहून अमरावतीत आले. अजबरावांनी श्रीराम उसाचा चरक सुरू केला, तर गुलाबरावांनी ऑइल इंजिन दुरुस्तीचं काम. अमरावतीच्या पांडुरंग आणि रमेश बनारसे यांनी गुलाबरावांची उद्योगातली रुची पाहून त्यांना आपल्यासोबत लंडनला नेलं. तिथले फाउंड्री उद्योग पाहून त्यांनी प्रेरणा घेतली आणि तिथून परतल्यानंतर अमरावतीत त्यांनी आपलं स्वतःचं युनिट सुरू केलं. त्यांना वामनराव, शंकरराव आणि मनोहरराव हे तीन मुलं. वामनरावांना मशीन, प्रोडक्शन वगैरे तांत्रिक भाग चांगलाच अवगत होता. शंकरराव अकाउंट्समधले तज्ज्ञ आणि मनोहरराव यांचं मार्केटिंग हे बलस्थान. या तिघांनी मिळून हा उद्योग पुढे चालवला. सर्वांच्या पुढच्या पिढ्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत झाल्या. त्यातल्या शंकररावांना 4 मुलं आणि एक मुलगी, राजेंद्र, संजय, विजय, हेमंत आणि वंदना. मुलांपैकी सर्वांनी आपापले मार्ग निवडले. त्यातले संजय हे 1985 मध्ये मुंबईच्या VJTI मधून प्रोडक्शन इंजिनियर होऊन बाहेर पडले. अगदी बालपणापासूनच मेधावी आणि महत्वाकांक्षी असलेल्या संजय यांनी पदवी मिळवल्यानंतर फरीदाबाद इथं एस्कॉर्ट ट्रॅक्टर्समध्ये नोकरी केली आणि स्वतंत्र उद्योगाच्या प्रेरणेतून वर्षभरातच ते अमरावतीत परतले. त्यांच्या रक्तात आलेला हा उद्योजकतेचा गुण त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. घर चालवण्यासाठी आधार म्हणून पहिली काही वर्ष त्यांनी बडनेरा इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्राध्यापकी स्वीकारली आणि हे काम संपवून उरलेल्या वेळेत एक मशीन आणि एक माणूस एवढंच सोबतीला घेऊन उद्योगाला सुरुवात केली. जाधव गिअर्स हा त्यांच्या उद्योजकीय वाटचालीचा शुभारंभ. त्यांच्या कामांची सुरुवात झाली ती पॉवर स्टेशनला लागणाऱ्या गिअर्सच्या दुरुस्तीपासून. यथावकाश दुरुस्ती ते निर्मितीचा प्रवास सुरू झाला. त्यात नवा प्रवाह आला तो जिनिंग प्रेसिंग मशिनरीमधून. विदर्भात कापसाची मोठी बाजारपेठ आहे. त्यांच्यासाठी लागणाऱ्या जिनिंग मशीन्सपैकी डबल रोलर मशीन यांची निर्मिती त्यांनी सुरू केली. संपूर्ण जीन आणि प्रेस मशीनचं उत्पादन सुरू झाल्यानंतर त्यांनी पहिल्या वर्षात 2 मशीन्स विकले आणि चौथ्या वर्षी तब्बल 2000 मशीन्स उभारण्याची संधी त्यांना मिळाली. पाठोपाठ संपूर्ण जिनिंग व प्रेसिंग सेटअपच ते तयार करून देऊ लागले.
आपला देश कृषीप्रधान आहे आणि आपण काम करतो ते शेती आधारित आहे, हीच परंपरा पुढे चालवत शेतकऱ्यांसाठी आणखी काही करण्याच्या भावनेतून त्यांनी जाधव लेलँडच्या माध्यमातून ट्रॅक्टर ऑपरेटेड इक्विपमेंटच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं. खरं तर यातही नांगराचे फाळ वगैरे पारंपरिक यंत्र तयार करून विकणं सोपं होतं. पण टेक्नोक्रॅट संजय यांनी फाल्क या इटालियन कंपनीशी करार करून युरोपातलं मेकॅनाइज कल्चर यंत्रांच्या माध्यमातून भारतात आणलं. ती यंत्र इथल्या मातीत जशीच्या तशी चालणं तर शक्य नव्हतंच. इथल्या अशिक्षित आणि रांगड्या शेतकऱ्यालाही मनसोक्तपणे वापरता येतील अशा सुधारणा त्यांनी या यंत्रांमध्ये केल्या आणि दणकट यंत्र भारतात उपलब्ध करून देण्यात त्यांना यश मिळालं. आता ही इटालियन कंपनी हे प्रगत यंत्र जाधव लेलँडकडून आयात करत आहे. स्वतःच्या ब्रँडनं आपली उत्पादनं बाजारात आणतानाच महिंद्रा, टाटा, किर्लोस्कर, लेमकेन म्हणजे जर्मनीचं या कंपन्यांसाठी ते OEMच्या स्वरूपात काम करतात. संजय यांच्यातील संशोधकाचा पिंड हा कायम सचेत असतो. आजही ते डिझाईन्समध्ये रमतात. विकण्यापेक्षाही विकसित करण्यावर त्यांचा अधिक भर असतो. त्यांची नाळ कायम मातीशी जोडलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी ते सदैव उपलब्ध असतात. त्यामुळेच कारखान्यातलं काहीही महत्त्वाचं काम चालू असलं तरी दारी आलेल्या शेतकऱ्याला ते वेळात वेळ काढून भेटतात, कारण ते शेतकऱ्यांसाठीच जगतात. Nextgen उद्योजक कश्मीरा संजय जाधव यांचं योगदान. बिझनेसमध्ये गट फिलिंगवर आणि इन्स्टिंक्टपेक्षा मी डेटावर जास्त विश्वास ठेवते. आमच्याकडे डेटा अनालिस्ट आहेत, त्यांच्याकडून अचूक आकडेवारी येते. मी ती आकडेवारी समोर ठेवते. मी स्टॅटिस्टिक्सवर काम करते. आकडे बोलतात. तुम्ही वेगळं काही बोलण्याची गरज नसते. आजवरच्या वाटचालीत आमच्या उद्योग समूहानं मजबूत पाया रचलेला आहे. आता मोठी झेप घ्यायची तर काही गोष्टी पक्क्या ठरवाव्याच लागतात. आम्ही विचारपूर्वक चार मूल्य निश्चित केली आहेत: सातत्य, मूल्यवर्धन, ग्राहक प्रथम आणि विश्वासार्हता. आमच्या या उद्योग समूहाचे हे चार स्तंभ आहेत. हे मजबूतपणे उभे असतील तर त्यावर यशाचा कळस आपोआपच वाढणार आहे.
त्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही. अमरावतीच्या जाधव उद्योग समूहाच्या संचालक कश्मीरा संजय जाधव अत्यंत आत्मविश्वासानं आपल्या उद्योगाविषयी बोलत असतात. आपल्या जन्माच्याही आधी म्हणजे 1986 मध्ये आपल्या वडिलांनी स्थापन केलेल्या उद्योग समूहात मुंबईतून प्रॉडक्शन इंजिनिअरिंग आणि नेदरलँड्सच्या डेल्पथ युनिव्हर्सिटीमधून मास्टर्स इन मेकॅट्रॉनिक्स हे पूर्ण करून त्या 2017मध्ये दाखल झाल्या. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं वडिलांनी टाकलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण करत त्यांचा विश्वास जिंकत त्या आगेकूच करत राहिल्या. साधारण 7 वर्षांच्या वाटचालीत आधीच्या पिढीचा पूर्ण विश्वास जिंकून त्यांनी आता आपल्या उद्योगाची ड्रायव्हिंग सीट मिळवली आहे. पण ही जबाबदारी स्वीकारल्यानंतरही प्रत्येक महत्त्वाच्या वळणावर सर्वांशी सल्लामसलत करून, आपली मतं मांडून, इतरांची मतं ऐकून उद्योग समूहाच्या हिताचे निर्णय घेत त्या पुढे जात आहेत. तसा विचार केला तर जाधव घराण्यातल्या उद्योगाची परंपरा आज चौथ्या पिढीत उतरलेली आहे. गुलाबराव आणि शंकरराव यांच्यानंतर संजय यांनी उद्योगाची परंपरा पुढे चालवली. संजय यांच्या स्वानिली, कश्मीरा आणि सई यांच्यापैकी कश्मीरा यांनी आपल्या परिवाराच्या उद्योगात योगदान देण्याचं ठरवलं. स्वानिली यांनी इंग्लंडमधील कार्डिफ विद्यापीठातून HR MBA पूर्ण केलं. विवाहानंतर त्या अमेरिकेतच स्थायिक झाल्या. त्यांनीही आपल्या फॅमिली बिझनेसमध्ये यावं अशी या कुटुंबाची इच्छा आहे. सई मात्र या उद्योगात येण्यास इच्छुक नाहीत. त्या वस्त्रोद्योगात रमल्या आहेत. रकून नावाचा त्यांचा मेन्स क्लोदिंगमधील ब्रँड ऑनलाईन स्टोअरच्या रूपात कार्यरत आहे. कश्मीरा यांच्या योगदानाविषयी जाणून घेण्याआधी जाधव उद्योग समूहातल्या कंपन्या आणि त्यांच्या उत्पादनांविषयी जाणून घेणं उपयोगाचं ठरेल. संजय जाधव यांनी 1986 मध्ये एक मशीन आणि एक सहाय्यक यांच्यासह जाधव गिअर्सला सुरुवात केली, तेव्हा ते गिअर दुरुस्ती करत असत. पुढे त्यांना जिनिंग इंडस्ट्रीचा मार्ग सापडला आणि त्यांनी डबल रोलर जीन निर्मितीचा प्रारंभ केला. जिनिंग इंडस्ट्रीमध्ये single roller gin, double roller gin, rotobar आणि सॉ जीन हे 4 प्रकार जगभर प्रचलित आहेत. भारतातल्या कापसाची व्हरायटी आणि त्यावरच्या प्रक्रियेच्या दृष्टीनं भारतभर डबल रोलर जीन या प्रकारचीच मशीन्स चालतात.
त्यात या उद्योगाला सुरुवात झाली आणि पुढे ginning machine, pressing machine, baling machine, material handling equipment अशा सर्वच यंत्रांची निर्मिती करत त्यांनी जिनिंग प्रेसिंग इंडस्ट्रीमधील टर्नकी प्रोजेक्ट करण्याला सुरुवात केली. आज हे या क्षेत्रातलं अग्रमानांकित नाव आहे. jadhaoLeyland हे ट्रॅक्टर आधारित रोटावेटर, श्रेडर, पॉवर डिगर आदी यंत्र तयार करते. भारतातल्या आणि परदेशातल्या काही नामांकित OEMला ते पुरवठा करतात आणि त्यांच्या स्वतःच्या jadhaoLeyland ब्रँडनं त्यांची यंत्र विकली जातात. ती निर्यात देखील होतात. युरोपातल्या यांत्रिक शेतीची संकल्पना भारतात आणण्याच्या संजय जाधव यांच्या ध्यासातून ही कंपनी निर्माण झाली. अशा या उद्योग समूहात आपल्याला कधी यायचंय असा विचार कश्मीरा यांच्या मनात त्या शिक्षण घेताना मात्र आलेला नव्हता. बालपणापासून प्रत्येक गोष्ट नेटकेपणानं करण्यावर भर असलेल्या कश्मीरा परफेक्ट चाइल्ड होत्या. अभ्यास, खेळ, कराटे, भरतनाट्यम, रांगोळी यासारखे वेगवेगळे कलाप्रकार या सर्वात त्या सातत्यानं अग्रेसर. अभ्यास कर असं त्यांना कधीही सांगावं लागलं नाही. वर्गातल्या रँकरचा बहुमान त्यांनी कधीच सोडला नाही. अभ्यासापेक्षाही त्यांची जास्त आवड परीक्षेची होती. आपण डॉक्टर होऊ किंवा इंजिनिअरिंग केलं तरी PhD वगैरे करून अकॅडमिक्समध्ये जाऊ असा त्यांचा विचार होता. त्याउलट मोठी बहीण स्वानिली उद्योगात येण्यास उत्सुक, पण विवाहानंतर त्या परदेशी गेल्या आणि संजय जाधव यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रयत्न करत कश्मीरा यांना आधी मेडिकलवरून इंजिनिअरिंगच्या आणि त्यानंतर PhD ऐवजी थेट कंपनीत कामाला सुरू करण्याच्या ट्रॅकवर आणलं. सोपवलेलं कुठलंही काम उत्तम पद्धतीनंच करायचं या स्वभावानुसार कश्मीरा यांनी आपल्या उद्योगात आपलं सर्वस्व ओतलं आणि त्यांनी आपल्या उद्योग समूहाला वेगळी ओळख करून देण्याचा प्रयत्न केला. वास्तविक इंजिनिअरिंगनंतर गोदरेजमध्ये त्यांना कॅम्पस प्लेसमेंटही मिळाली होती. तिथं शॉप फ्लोअरपासून त्यांची सुरुवात झाली आणि अल्पावधीतच त्या अनेक पायऱ्या वर चढल्या. त्यांच्यातल्या क्षमतांची यथार्थ जाणीव संजय जाधव यांनाही झाली. सिमेन्स या कंपनीत उपाध्यक्ष असलेले कश्मीरा यांचे मामा अरुण कुमार इंगोले यांनीही आपल्या भाचीसाठी चांगलीच मेहनत घेतली.
कश्मीरा यांनी आपल्या घरच्या उद्योगातच यावं असं त्यांनाही वाटत होतं, पण हा निर्णय डोळसपणे घेतला जावा अशीही त्यांची इच्छा होती. त्यांनी कश्मीरा यांना 10 पॉइंट शीट तयार करून दिले आणि केवळ वरवरचा विचार न करता खोलवर विचार करून निर्णय घेण्याचा सल्ला दिला. बालपणापासूनचे संस्कार, आंतरिक इच्छा आणि त्यांना मिळालेली सुस्पष्ट निर्णय प्रक्रियेची जोड यांचा सुरेख समुच्चय कश्मीरा यांच्या व्यक्तिमत्वात आपल्याला दिसतो. या साऱ्या विचार प्रक्रियेतून त्यांनी आपल्या कंपनीत येण्यास सुरुवात केली. काही दिवस काम केल्यानंतर त्यांना युरोपातल्या एखाद्या देशातून मास्टर्स डिग्री घ्यावी असं वाटलं. त्यांनी नेदरलँडमधील डेल्पत विद्यापीठात प्रवेश मिळवला. तिथं त्यांनी मॅकॅट्रॉनिक्समध्ये मास्टर्स केलं. इंटर्नशिपसाठी मात्र त्यांनी जर्मनी या देशाची निवड केली. तिथल्या ड्युसबर्ग इसेन विद्यापीठातल्या रिसर्च प्रोग्राममध्ये सहभागी होत मेडिकल सर्जरीमध्ये हॅप्टिक फीडबॅक देणारा केबल रोबो त्यांनी विकसित केला. तिथंही त्यांना 8.5चं रँकिंग मिळालं. याच विषयात PhD करण्यासाठी फ्रान्समध्ये जाण्याची त्यांची इच्छा होती, पण आपल्या समूहाची गरज लक्षात घेऊन त्या 2016च्या अखेरीस भारतात परतल्या आणि 2017च्या जानेवारीत आपल्या उद्योगात रुजू झाल्या. प्रथम त्यांना काम दिलं गेलं ते जाधव गिअर्स लिमिटेड युनिट 2च्या शॉप फ्लोअरवर. जर्मनीतल्या अत्यंत व्यावसायिक पद्धतीनं कामाचा अनुभव घेतल्यानंतर अमरावतीमधील वर्क कल्चरमध्ये काम करणं हा त्यांच्यासाठी सुखद अनुभव नव्हता. पण याच वातावरणात काम वाढवायचे याची जाणीव ठेवून त्यांनी कामाला प्रारंभ केला. त्यांनी पहिलं काम केलं ते ॲग्री इक्विपमेंटला लागणारा कार्डन शाफ्ट विकसित करण्याचं. ते काम यशस्वी झालं आणि त्यानंतर त्यांनी क्रमाक्रमानं आपल्याकडल्या सिस्टीम्समध्ये सुधारणा करण्यास सुरुवात केली. कश्मीरा सांगतात, मला भारतातच राहायचं आहे हे एव्हाना निश्चित झालं होतं. ज्या लोकांसोबत मला काम करायचं होतं त्यांच्यासोबत जुळवून घ्यायचं तर आधी आमच्यात असलेली ही दरी सांधायला हवी. मी त्यांच्यातली एक बनायला हवी. जे कंपनीत काम करत आहेत त्यांची बाजू मला समजायला हवी. ओनरच्या सूचना मॅनेजर अथवा सुपरवायझरपर्यंत पोहोचतात, पण सामान्य कामगारांना त्याबद्दल काय वाटतं, त्यांच्या काय कल्पना आहेत, याचा शोधही घेणं मला गरजेचं वाटत होतं. अनेक समस्यांचे उपाय त्यांच्याकडे असू शकत होते, कारण ते स्वतः इम्प्लिमेंटेशन बॉडी होते.
मी त्यांचा आवाज ऐकायचं ठरवलं आणि लक्षात आलं की त्यांच्याकडे सांगण्यासारखं, करण्यासारखं खूप काही आहे. आमच्या अनेक समस्यांची अचूक उत्तरं त्यांच्याकडे आहेत, पण ती मांडायचा प्लॅटफॉर्म त्यांच्याकडे नव्हता. मी मॅनेजमेंट आणि कामगार यांच्यातला दुवा झाले आणि कंपनीला अनेक समस्यांची उत्तरं मिळाली. याशिवाय मॅडमना सांगितलं की काम मार्गी लागते हा विश्वासही त्यांच्या मनात निर्माण झाला. कंपनीच्या भल्यासाठीच ते काही सांगू इच्छित होते. ते ऐकून घेतल्याचं मोठं समाधान त्यांना मिळालं. कंपनीत सिस्टीम्स लावत असताना माझ्या लक्षात आलं की स्किल डेव्हलपमेंट आणि HRचा विकास हा दूरगामी आणि प्रदीर्घ प्रयत्नांचा मार्ग आहे. त्यानंतरचा टप्पा होता प्रमोशन्स आणि पगारवाढीचा. सर्वसाधारणपणे सगळीकडे असंच चालायचं की संबंधित व्यक्तीला नोकरीत किती वर्ष झाली त्यानुसार पगारवाढ आणि प्रमोशन्स मिळायची. यातून दोन प्रकारे परिणाम होतो असं माझं निरीक्षण होतं. ज्यांच्याकडे कामाची योग्यता नाही अशांना पगारवाढ मिळते तेव्हा कार्यक्षम व्यक्ती नाराज होतात आणि अपात्र व्यक्तीला प्रमोशन मिळालं तरी त्याच्याकडे नेतृत्व क्षमता नसल्याने त्याचा कंपनीलाही फायदा होत नसतो. अशा स्थितीत प्रमोशन्ससाठी मी 3 स्तरीय योजना मांडली. पहिल्या टप्प्यावर संबंधित व्यक्तीनं HR विभागाकडे एक फॉर्म भरून द्यायचा. त्यात त्यानं स्वतःबद्दल विस्तारानं माहिती द्यायची. त्यातील पात्र व्यक्तींच्या मुलाखती त्या त्या विभागाच्या हेडनी घ्याव्यात आणि त्यामध्ये त्या व्यक्तीची क्षमता, ते आणखी कोणत्या जबाबदाऱ्या घेऊ शकतात याविषयी माहिती घ्यावी. KRA बद्दल चर्चा व्हावी. त्यानंतर त्यांनी CEO सोबत चर्चा करावी आणि त्यानंतर कामगिरीच्या आधारावर निर्णय घ्यावे. वरच्या पदावरील प्रमोशन असेल तर शेवटचा इंटरव्ह्यू MDंनी घ्यावा. लक्षात असं आलं की जे अपात्र आहेत ते आपोआप स्वतःहून मागं झाले आणि ज्यांच्यात क्षमता होत्या पण ते कधी बोलून दाखवत नव्हते ते यामुळे प्रकाशात आले आणि साहजिकच त्यांना नव्या जबाबदाऱ्या मिळाल्या. कंपनीत आनंदाचं वातावरण तयार झालं. बघता बघता ते वाढत गेलं. लोक माझ्या कार्यकुशलतेबद्दल समाधान व्यक्त करू लागले. यानंतर बाबांनी माझ्यावर एक एक जबाबदारी निश्चिंतपणे सोपवण्यास सुरुवात केली. सतीश भट हे संजय जाधव यांचे VJTI मधले मित्र. ते एडॉर म्हणजे अडाणी ग्रुप या कंपनीचे MD होते. कश्मीरा यांचे मेंटॉर म्हणून सतीश भट यांच्याकडे जबाबदारी सोपवली गेली. त्यांनी कश्मीरा यांना रिव्ह्यू सिस्टीम्सची कल्पना दिली. प्रोजेक्ट रिव्ह्यू, क्वार्टरली किंवा मंथली रिव्ह्यू सिस्टीमची पद्धत आमच्याकडे आणली गेली. यातून प्रत्येक प्रोजेक्टमधील सर्वांनाच थेट काश्मीरा यांच्यासमोर आपली कामगिरी मांडण्याची, आपली क्षमता दाखवण्याची संधी मिळू लागली. त्यांना मॅनेजमेंटसमोर आपलं काम ठेवण्याचा एक मार्ग उपलब्ध झाला.
त्यामुळे सर्वांचा उत्साह वाढला. याच दरम्यान कश्मीरा यांच्या पुढाकारातून रोटोबार जीन विकसित करण्यात जाधव गिअर्स लिमिटेडला यश आलं. ही जिनिंग भारतात वापरली जात नाही. डबल जीनच्या अनेक पट क्षमता असलेली ही जीन शॉर्ट स्टेपल कापसासाठी प्रामुख्यानं परदेशात वापरली जाते. त्यासाठी गुंतवणूक मोठी आणि तंत्रज्ञान उच्च दर्जाचं लागतं. त्याचे सुमारे 150 पानांचं ऑपरेशन मॅन्युअल सुद्धा त्यांनी एक हाती लिहून काढलं. हे उत्पादन 100% निर्यातीच्या उद्देशानं सुरू करण्यात आलं. या टप्प्यावर संजय यांचा आपल्या मुलीवरचा विश्वास वाढला. एव्हाना 2021 साल उजाडलं होतं. जाधव गिअर्स लिमिटेडमधील कामातून आपली गुणवत्ता कश्मीरा यांनी सिद्ध केली. तोवर लेलँडचा भार स्वतः संजय जाधव वाहत. गिअर्समधील अनुभवानंतर त्यांनी लेलँडचं कामही मुलीकडे सोपवलं आणि ते दैनंदिन कामापलीकडील गोष्टींमध्ये लक्ष घालू लागले. कश्मीरा सांगतात, मी तांत्रिक गोष्टीत लक्ष घालत होते, पण त्याहून अधिक माझी भूमिका व्यवस्थापनाशी संबंधित होती. व्यवस्थापनासाठी तुम्ही MBAच पूर्ण केलं पाहिजे असं काही नसतं. काही गोष्टी तुम्हाला तर्काच्या आधारे, निरीक्षणातूनही तुम्ही शिकू शकता. दोन्ही कंपन्यांची कामं माझ्याकडे सोपवली गेल्यानंतर मी मुळातून विचार करू लागले. विशेषतः मार्केटिंग आणि सेल्सवर भर देणं गरजेचं होतं. मी नकाशा समोर घेऊन बसले. आमची प्रॉडक्ट्स कुठे जातात, कुठल्या भागांची क्षमता किती आहे आणि तिथं आम्हाला मार्केटिंगसाठी काय प्रयत्न करावे लागणार आहेत याचा हिशेब मांडत मी नवी टीम उभं करण्याचं ठरवलं. तोवर आमच्याकडे माणसं काम मागायला येत असत आणि त्यांना थोडीफार माहिती देऊन मार्केटिंगला पाठवलं जात असे. आहेत तसे घ्या, हवे तसे प्रशिक्षण द्या, असा तो प्रकार होता. मी नव्या नियुक्तींसाठी जाहिरात दिली. वेगवेगळ्या पोर्टलवर सुद्धा नोंदणी केली. अर्ज मागवले. रीतसर मुलाखती घेऊन मी 8 महिन्यात 15 जणांची टीम उभी केली. आमच्याकडे उत्तम गुणवत्तेची प्रॉडक्ट होतीच. आम्हाला ती योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवायची होती. आम्ही या सर्वांचं मॉनिटरिंग केलं. आठवड्याला, महिन्याला रिव्ह्यू घेतले. डिजिटल मार्केटिंग आम्ही करत नव्हतो, त्यातही आम्ही प्रवेश घेतला. डीलर मॅनेजमेंट सिस्टीम आणली. टार्गेट बेस ॲन्युअल प्लॅन तयार केला. मार्केटिंगसाठी बजेट नक्की केलं. विक्रीमध्ये डिस्काउंट, इन्सेंटिव्ह ही पद्धत आधी नव्हती, ती आणली. मला पैसे उधळायचे नाहीये, पण गरज असेल तिथं त्याची पेरणी केलीच पाहिजे. या सर्व गोष्टींचा फरक पडतोच.
आणि आता हे सारं केल्यानंतर 2024च्या प्रारंभी मी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. माझे बाबा 35 वर्षांपासून उद्योग चालवतात. त्यांच्याकडे असलेला उद्योगविषयीचा दृष्टिकोन, अनुभव आणि नव्या पिढीकडील भविष्याच्या नियोजनाच्या संकल्पना यावर सखोल चर्चा व्हावी यासाठी आम्ही 8 जण म्हणजे बाबा, सतीश भट, लेमकेन या जर्मन कंपनीचे माजी CEO Arvind Kumar, export market पाहणारे माझे मामा अरुण कुमार इंगोले, महिंद्राचे माजी वरिष्ठ व्यवस्थापक आणि आमचे CEO Milind Supe, गुक्सचे MD Sanjay Supe, Jadhav gears लिमिटेडचे CEO Sudhir Petkar आणि CFO Aniket Bahale आणि मी असे सारे मिळून पेंच अभयारण्यात 3 दिवसांसाठी गेलो. तिथं आम्ही आमच्या उद्योग समूहाचा पुढच्या 25 वर्षांचा प्लॅन बनवला. माझ्या वडिलांनी या उद्योगासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य दिलेलं आहे. त्यांचा वारसा आम्हाला पुढे चालवायचा आहे. सर्वांनी आम्हाला भविष्यात कंपनी म्हणून ओळखावं, जाधव हा मोठा ब्रँड व्हावा यासाठी आम्ही नियोजन करत आहोत. यासाठी आमच्या व्यवहाराची मूल्य जोपासणं आवश्यक आहे. उद्योगाची आपली परंपरा पुढे नेताना आयुष्यातले वैयक्तिक निर्णयही त्यांनी याच दृष्टीनं घेतले. आयुष्याचा जोडीदार निवडताना त्यांनी आपलं आणि कंपनीचं करिअर डोळ्यासमोर ठेवून त्या दृष्टीनं सांगून आलेल्या स्थळांचं मूल्यांकन केलं आणि त्यातूनच अनिकेत यांची निवड केली. त्यांनीही कश्मीरा यांच्या धडपडीला, दृष्टिकोनाला आणि कर्तृत्वाला साथ देत आपली अमेरिकेतली चांगली नोकरी सोडली आणि ते अमरावतीत आले. ते आर्थिक विषयांचे जाणकार आहेत आणि आता कंपनीची चीफ फायनान्शियल ऑफिसर ही जबाबदारीही ते सांभाळतात. या दाम्पत्याचा मुलगा आर्यन बालवयातही समजदार आहे. आपली आई दिवसाचा बराच काळ ऑफिसमध्ये असते, बाबाही कामानिमित्त बाहेर असतात हे स्वीकारून तो शांत असतो, हट्टीपणा करत नाही. कश्मीरा यांचं असं मानणं आहे की त्यांच्या छोट्या छोट्या यशाचं श्रेय त्यांच्या आयुष्यातल्या 4 स्तंभांना जातं. त्यांना स्वप्न पाहण्यासाठी आणि ती पूर्ण करण्याची ताकद देणारे आई वडील, त्यांच्या सुखदुःखाच्या साक्षी असलेल्या त्यांच्या बहिणी, प्रत्येक जबाबदारीत आपला वाटा उचलणारे त्यांचे पती आणि त्यांच्या महत्वाकांक्षा ओळखून त्यांना पाठिंबा देणारे सासू सासरे. कश्मीरा यांच्यासाठी हे सारं सुखावह आणि कामांसाठी पूरक आहे.
आपलं स्वतंत्र अस्तित्व आहे. आपण हाऊस वाईफ मटेरियल नाही, तर आपल्या कर्तृत्वाच्या सीमा अमर्याद आहेत याची पक्की जाणीव ठेवून केवळ आपल्या संसारापेक्षाही आपल्या कंपनीसोबतच्या शेकडो संसारांना चालवण्यासाठी सतत कार्यरत असलेल्या कश्मीरा संजय जाधव यामुळेच नव्या पिढीतल्या उद्योजकीय कर्तबगारीच्या आगळ्याच वारसदार ठरतात.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही जिला रवी मसाल्याची गोडी तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.